मागच्या भागात आपण पाहिलं की समीर आणि माहिरा यांच्या लग्नाची बोलणी सुरू असते आणि तेवढ्यात रसमलाईची प्लेट माहिराच्या हातातून खाली पडते. आता पुढे तेवढ्यात प्रवीणजी माहिराला म्हणाले, बेटा इकडे ये आणि आमच्याजवळ बस. हे ऐकताच माहिरा शांतपणे प्रवीणजींच्या जवळ येऊन बसते. त्यावर प्रवीणजी दोन्ही हात जोडत शिकाजींना म्हणतात, माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या दोन्ही मुलींना आमच्या घरात सून म्हणून पाठवण्याची परवानगी द्या. हे ऐकताच अविनाश पुढे येतो आणि प्रवीणजींचे हात खाली करत म्हणतो, हे काय करताय अंकल, असं करून तुम्ही आम्हाला संकोचात टाकता आहात. तेवढ्यात प्रवीणजी आनंदाने म्हणतात, मग म्हणजे आम्ही हे नाते पक्के समजायचे का? हे ऐकून अविनाश माहिराकडे पाहत म्हणतो, अंकल मला थोडासा वेळ द्या, छोटीशी एकदा बोलतो, तिचं मत जाणून घ्यायला हवं. यावर शिखाजी आनंदाने म्हणतात, कशाची वाट बघतोस बेटा, तुझी छोटी तर इथेच आहे, विचार तिला. हे ऐकताच अविनाश माहिराजवळ येतो आणि गुडघ्यावर बसून तिला पाहतो. माहिरा नजर खाली करून शांत बसलेली असते. अविनाश काही क्षण तिला पाहून हळूच विचारतो, छोटी तुला आनंद आहे ना या नात्याबद्दल? हे ऐकताच माहिरा डोळे घट्ट मिटून आपलं दुःख लपवत नजर वर करून अविनाशकडे पाहते आणि हळूच म्हणते, भाऊ तुम्ही आनंदी आहात ना? हे ऐकताच अविनाश थोड्याशा ओलसर डोळ्यांनी हसत म्हणतो, माझ्यापेक्षा जास्त आनंदी तर कोणीच नाही, आणि बघ ना आईला किती आनंदी आहे ती. हे ऐकून माहिरा आपल्या आईकडे पाहते आणि तिच्या चेहऱ्यावर फुललेलं समाधान पाहते. ते पाहून माहिरा पुन्हा अविनाशकडे पाहून म्हणते, तुम्ही आनंदी आहात तर मीही आनंदी आहे. असं म्हणून माहिरा पटकन उठते आणि धावतच जिन्याकडे जाऊन वरच्या मजल्यावर निघून जाते. तिला असं पडताना पाहून सरिताजी हसत शिखाजींना म्हणतात, वाटतंय लाजली. यावर शिखाजी आनंदाने म्हणतात, लाजणं स्वाभाविकच आहे, नातं पक्कं झालं ना आता. थोडा विराम घेऊन शिखाजी प्रवीणजींना म्हणतात, भाऊसाहेब तुम्ही आम्हाला किती मोठा आनंद दिला आहे, तुम्हाला कल्पनाही नसेल. आज आम्ही फारच खुश आहोत. मग त्या अविनाशकडे पाहून म्हणतात, अविनाश बेटा तू तर खुश आहेस ना तुझ्या छोटीच्या नात्याबद्दल? अविनाश त्यांच्याजवळ येऊन म्हणतो, हो आई मी खूप खुश आहे. मग सरिताजी आणि प्रवीणजींकडे पाहून म्हणतो, thank you uncle aunty. यावर सरिताजी प्रेमाने म्हणतात, बेटा यासाठी काही म्हणायची गरज नाही, आम्हाला माहिरा तर तेव्हाच आवडली होती जेव्हा आम्ही इशिकाला पाहायला आलो होतो. तेवढ्यात प्रवीणजी आनंदाने म्हणतात, तर मग ठरलं, दोन्ही बहिणींची लग्न एकत्रच होतील. राघव जो एवढ्या वेळ शांतपणे सगळं ऐकत बसला होता तो अचानक उठतो आणि प्रवीणजींना म्हणतो, पप्पा मला तुमच्याशी काही बोलायचं आहे. हे ऐकून प्रवीणजी म्हणतात, हो बेटा सांग काय बोलायचं आहे. तेव्हा राघव थोडं थांबून म्हणतो, तेच माहिरा आणि समीरच्या नात्याबद्दल. राघव काही बोलण्याचा प्रयत्न करतो पण त्याच्या आधीच प्रथम त्याचा हात पकडून जोरात दाबतो. राघव प्रथमकडे पाहतो जो नजरेनंच त्याला काहीही न सांगायला सांगतो. सगळ्यांना पाहत राघव बनावटी हसू आणत हलक्या आवाजात म्हणतो, तुला माझी शपथ आहे, जर तू काहीही सांगितलंस तर. हे ऐकताच राघवला प्रथमवर राग येतो. तो हलक्याच रागाने प्रथमचा हात झटकतो आणि परत आपल्या जागेवर जाऊन बसतो. तेव्हा शिखाजी राघवला विचारतात, काय झालं बेटा, काही बोलणार होतास ना? यावर प्रथम पटकन उत्तर देतो, काही नाही आंटी, फक्त माहिराला समीर आवडतो की नाही हे विचारायचं होतं. तेव्हा अविनाश प्रथमकडे पाहत म्हणतो, यांचा पसंतीनेच तर हे नातं ठरवलं आहे प्रथमजी. हे ऐकून प्रथम हलका असतो आणि समीरकडे पाहत म्हणतो, समीर तुला तर काही प्रॉब्लेम नाही ना या नात्याबद्दल? तेव्हा समीर हसत म्हणतो, मला प्रॉब्लेम का असेल भाऊ? खरं तर मिस माहिरा तर मला पहिल्याच दिवशी आवडली होती, फक्त कधी कोणाला सांगितलं नाही. हे ऐकून सगळे हसतात. प्रथम सगळ्यांकडे पाहून म्हणतो, ठीक आहे, तुम्ही सगळे गप्पा मारा, मला थोडं काम आहे, मी थोड्या वेळात येतो. असं म्हणत प्रथम दरवाजाकडे जातो. जाता जाता त्याच्या डोळ्यातून अश्रू गालावरून ओघळतात. तो पटकन डोळे पुसतो आणि खिशातून मोबाईल काढून कॉल लावत घराबाहेर निघून जातो. बाहेर येऊन प्रथम घराजवळ एका खांबाच्या पिलरच्या शेजारी उभा राहतो आणि स्वतःचा त्रास लपवण्याचा प्रयत्न करतो. माहिराच्या दुसऱ्याशी लग्न होण्याच्या बातमीने त्याचं अंतःकरण पूर्णपणे तुटलेलं असतं. फक्त काही दिवसांचं होतं त्याचं प्रेम आणि एका क्षणात त्याचा सगळं स्वप्न डोळ्यांसमोरून निघून जातं. माहिराचा हसतमुख चेहरा त्याच्या नजरेसमोर सतत फिरत होता. तेवढ्यात अचानक प्रथमचा फोन वाजतो. फोन पाहून तो स्वतःला सावरतो आणि कॉल रिसीव्ह करून हलक्या आवाजात म्हणतो, हो बाळा, थोडा वेळ तिथेच थांब, मी येतो लगेच. तुला इकडे येताना काही अडचण तर नाही झाली ना? त्यावर फोनच्या दुसऱ्या बाजूने एका मुलीचा गोड आवाज येतो, नाही भाऊ, मला काही अडचण झाली नाही, मी नीट पोहोचले. पण तुम्ही का नाही आलात मला घेण्यासाठी? मी खूप वेळापासून वाट बघते. अजून किती वेळ लागेल तुम्हाला? लवकर या ना प्लीज भाऊ. हे ऐकून प्रथम हलका हसतो आणि म्हणतो, बस पाच मिनटं दे मला, मी येतो. हे ऐकून ती मुलगी हसत म्हणते, ठीक आहे भाऊ, लवकर या. असं म्हणत ती फोन कट करते. मग स्वतःशी विचार करते, का कोण जाणे पण आज भाऊंच्या आवाजात खूप दुःख जाणवत होतं, जसं ते एखाद्या वेदनेत आहेत. पण काही नाही, जेव्हा भेटेल तेव्हा विचारते काय झालंय ते. मुलगी असं म्हणत स्वतःच्या रूममधून बाहेर येते आणि हॉलमध्ये जाऊन बसते. इथे प्रथम मोबाईल खाली करत एका कोपऱ्यात उभा राहून स्वतःला सावरायचा प्रयत्न करतो. तेवढ्यात तो खोल श्वास घेतो आणि कोणाला तरी फोन करतो. घराच्या आत मन्नत प्रथमचे डोळे पुसताना पाहते. ती मनात विचार करते, काहीतरी आहे जे समजत नाहीये. अचानक माहिराच्या हातून ट्रे खाली पडणं आणि प्रथमजींच्या डोळ्यांतून अश्रू येणं, काहीतरी आहे जे आपण पाहूनही समजू शकत नाहीये. पण फार वेळ नाही, लवकरच कळेल नेमकं काय चाललंय. असं विचार करत मन्नत गहन विचारात पडते, कारण तिने बऱ्याच गोष्टी आधीच लक्षात घेतल्या होत्या. एकदम सर्वांचे चेहरे बदलले होते. ती गंभीरतेने माहिराबद्दल विचार करते.
आज तूही मला परकी करून टाकलीस मिहू. तेवढ्यात शिखाजी म्हणतात, मन्नत बेटा जरा बघशील का तुझ्या मैत्रिणीकडे? हे ऐकून मन्नत होकार देत खाली मान हलवते आणि जिन्याकडे निघते. तर इकडे राघव आपला राग आवरत शांत बसलेला असतो. त्याचे हात घट्ट मुठीत आवळलेले असतात. इशिकालाही लक्षात येते की राघव रागावलेला आहे. ती एकदा सगळ्यांना पाहते. ते सर्व गप्पा मारत असतात. तेव्हा ती राघवच्या हातावर आपला हात ठेवते आणि हलक्या आवाजात विचारते, काय झालं राघवजी, तुम्ही ठीक आहात ना? हे ऐकून राघव आपला राग आवरत हळू आवाजात म्हणतो, हम्म, मी ठीक आहे, असं म्हणत तो नजर दुसरीकडे वळवतो. पण इशिका त्याच्याकडे पाहतच राहते. इकडे मन्नत वर जाऊन माहिराच्या खोलीबाहेर उभी राहते आणि दरवाजावर टकटक करत विचारते, माहिरा काय झालं, तू ठीक आहेस ना? माहिरा जी औंध्या तोंडाने बेडवर पडून रडत असते, मन्नतचा आवाज ऐकते. ती स्वतःला सावरते, डोळे पुसते आणि म्हणते, हो मी अगदी ठीक आहे. खरं तर मला थोडं फ्रेश व्हायचं होतं म्हणून वर आले. तुला काही काम होतं का? असं म्हणताना माहिराच्या डोळ्यांतून अश्रू पुन्हा बाहेर पडतात. मन्नत तिच्या आवाजातील जडपणा जाणवते आणि पुन्हा विचारते, पक्का ना, तू ठीक आहेस? त्यावर माहिरा सांगते, हो ग पक्का, मी एकदम ठीक आहे. पण मन्नतला समाधान मिळत नाही. ती पुन्हा विचारते, पण मला का असं वाटतंय की तू बरोबर नाही आहेस? फक्त मला फसवण्यासाठी तू असं सांगतेस? हे ऐकून माहिरा स्वतःला थोडं संयमित करत हसत म्हणते, तू पण ना, मी खरंच ठीक आहे, काही नाही झालंय मला. फक्त सकाळपासून काम करत होते त्यामुळे थोडी थकले, म्हणून म्हटलं थोडा आराम घेऊया. तू खाली जा, मी थोड्या वेळात येते. मात्र मन्नतचं मन अजूनही शांत होत नाही. ती पुन्हा आग्रहाने म्हणते, तू दरवाजा उघड ना, मला तुझ्याशी काही बोलायचं आहे. हे ऐकून माहिरा थोडी घाबरते. मनात विचार करते, जर मी दरवाजा उघडला तर ती लगेच समजेल की मी रडत होते. आता काय करू? माहिरा दरवाजाकडे पाहत विचार करत असते. तेवढ्यात मन्नत जोरात ओरडते, माहिरा काय झालं, दरवाजा का नाही उघडत? पहा, जर तू दरवाजा उघडला नाहीस तर मला सगळं समजेल की तू खोटं बोलतेस. मी जाणते की तू ठीक नाहीयेस, म्हणून चुपचाप दरवाजा उघड. हे ऐकून माहिराची पकड बेडच्या चादरीवर घट्ट होते. ती पटकन स्वतःला सावरते, बेडवरून उठते, डोळे पुसते आणि दरवाजा उघडायला पुढे जाते. दरवाजाजवळ येते आणि स्वतःला पूर्ण नॉर्मल करत दरवाजा उघडते आणि मग मन्नतच्या समोर उभं न राहता पाठ फिरवून उभी राहते. मन्नत माहिराच्या मागे जाऊन तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवते आणि शांत स्वरात म्हणते, माझ्याकडे पाहून सांग मिहू, काय झालंय? तू अचानक वर का आलीस? मी तुला इतक्या वर्षांपासून ओळखते, तू कधी काम करता करता थकली आहेस का? आज अचानकच तुला इतका थकवा का जाणवतोय?
आणि तेही तेव्हा जेव्हा तुझ्या आणि समीरच्या नात्याबद्दल बोलणं सुरू होतंय. याचा एकच अर्थ होऊ शकतो, तू या नात्याने आनंदी नाहीस. हे ऐकून माहिराच्या डोळ्यांतून अश्रू ओघळायला लागतात. ती डोळे घट्ट मिटते, स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. थोड्या वेळाने एक दीर्घ श्वास घेत डोळे उघडत ती मन्नतकडे पाहते आणि आपलं दुःख लपवत हळुवारपणे म्हणते, अगं मन्नू, तू अशी कशी बोलतेस? मी आनंदी नाही असे का वाटते तुला? मी तर इतकी आनंदी आहे की मला समजतच नाहीये की हा आनंद कसा सावरावा. समीरजी फार चांगले आहेत, सगळ्यांची काळजी घेतात, वडीलधाऱ्यांचा आदर करतात आणि कधीच मोठा लहान असा भेद करत नाहीत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट, ते कोणतंही काम लहान मानत नाहीत. आजही पाहिलंस ना कसं त्यांनी माझ्यासोबत राहून सर्व पाहुण्यांना ज्यूस सर्व्ह केलं. मुलीच्या घरी असूनही त्यांना काहीही संकोच वाटला नाही. इतकं बोलून माहिरा क्षणभर थांबते, नंतर खिडकीजवळ जाऊन उभी राहते आणि पुढे म्हणते, एका मुलीला फक्त एवढंच पाहिजे असतं, एक चांगला जीवनसाथी. आणि समीरजी तसेच आहेत, यापेक्षा मला काहीच नको. असं म्हणताना माहिराच्या डोळ्यांतून पुन्हा अश्रू वाहू लागतात. मन्नत सगळं काळजीपूर्वक ऐकत असते. ती हळूहळू माहिराच्या जवळ जाते, तिच्या शेजारी उभी राहते. दोघींची नजर चंद्रावर जाते. मन्नत हलकसं हसून म्हणते, मिहू, तू समीरजीबद्दल बोलत होतीस, पण तुझ्या प्रत्येक वाक्यात जास्त उल्लेख प्रथमजींचा जाणवत होता. असं वाटत होतं जणू नाव समीरजींचं आहे पण भावना प्रथमजींसाठी आहेत. हे ऐकून माहिरा थोडी घाबरते, मन्नतकडे पाहते आणि लगेच नजर चुकवते. ती घाईघाईने म्हणते, नाही ग, असं काही नाही. मी जे काही म्हटलं ते फक्त समीरजींबद्दल म्हटलं. आणि तुला काय माहिती प्रथमजी कसे आहेत? मी फक्त समीरजींचीच ओळख सांगितली. मन्नत हसून तिच्या चेहऱ्याकडे पाहत म्हणते, बरोबर आहे मिहू, आम्ही समीरजी आणि प्रथमजींना फारसं ओळखत नाही, पण एवढं नक्की सांगू शकते, लोकांना मान देणं, काळजी घेणं या गोष्टी कोणामध्ये खऱ्या असतात हे चेहऱ्यावरून दिसतं. फक्त समीरजीच नाहीत जगात चांगले लोक. जर फक्त चांगुलपणावरून लग्न करायचं असतं तर प्रत्येक चांगल्या व्यक्तीशी आपण लग्न केलं असतं का? माहिरा तिच्याकडे पाहत फक्त शांत राहते. तिच्या डोळ्यांतून ओघळणारे अश्रू गालांवर थांबतात. हे पाहून मन्नतचं हृदय तडफडतं. ती हळुवारपणे आपले हात पुढे करते आणि माहिराचे अश्रू पुसते. मग प्रेमाने म्हणते, जर तुझं मन कोणाच्या दुसऱ्याच्यासाठी झुकलेलं असेल तर फक्त घरच्यांचा आदर राखण्यासाठी तू स्वतःच्या आनंदाचा त्याग करू शकतेस का मिहू? यामुळे ना तू स्वतः आनंदी राहशील ना आपले आईवडील, जे तुझ्या खऱ्या आनंदासाठीच जीव लावतात. एकदा विचार कर, जेव्हा त्यांना समजेल की तू फक्त त्यांच्यासाठी या लग्नाला होकार दिला आहेस तेव्हा त्यांचं हृदय किती तुटेल. आणि अवी, मन्नतचं हृदय जोरात धडधडायला लागतं, डोळ्यांतून अश्रू तरळायला लागतात. हे पाहून माहिरा तिचा हात पकडते आणि गहिवरलेल्या आवाजात म्हणते, मला माहिती आहे वहिनी, जेव्हा आपलं प्रेम कोणाच्या तरी दुसऱ्याच्या आयुष्यात समाविष्ट होतं तेव्हा किती मोठी वेदना होते. भाऊंचं मन कोणाच्या दुसऱ्याच्या प्रेमात आहे हे कळाल्यावर तुमच्या मनावर काय गेली असेल याची मला पूर्ण जाणीव आहे वहिनी.
माहिराच्या तोंडून वहिनी ऐकून मन्नतचे डोळे पुन्हा पाणावतात. तेवढ्यात माहिरा पुढे म्हणते, मी तर तुला आधीपासूनच माझी वहिनी मानते ग मन्नू, तुझ्याशिवाय माझी वहिनी कोणीही होऊ शकत नाही. हे ऐकून मन्नतच्या ओठांवर हलकी पण दुखरी हसू उमटते. ती काहीतरी विचार करते आणि मग म्हणते, आमचं सोड, पण एवढा विचार कर मिहू, जेव्हा अवीला कळेल की या नात्यात तुझा खराखुरा आनंद नाही तेव्हा त्यांचं मन किती दुखावेल. मन्नत पुढे काही बोलणार इतक्यात माहिरा अचानक तिच्या गळ्यात पडून रडू लागते. मन्नतही स्वतःला रोखू शकत नाही आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागतात. ती प्रेमाने माहिराच्या डोक्यावरून हात फिरवते. थोडा वेळ दोघी अशाच राहतात. नंतर मन्नत माहिराला वेगळे करत प्रेमाने विचारते, सांग ना मिहू, तुला खरंच प्रथमजींशी प्रेम आहे ना? हे ऐकून माहिरा अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी हळूच होकारार्थी मान हलवते. पुढच्या क्षणी ती मन्नतचा हात स्वतःच्या डोक्यावर ठेवते आणि म्हणते, तुला माझी शपथ आहे वहिनी, ही गोष्ट तुम्ही कोणालाही सांगायची नाही. माझ्या सुखदुःखाचं काहीही असलं तरीही नाही. तुम्ही पाहिलं ना खाली भाऊ आणि आई किती आनंदी आहेत या नात्यासाठी. मी नाही पाहू शकत त्यांचा आनंद माझ्यामुळे मावळलेला. म्हणून मन्नू, जे चाललंय ते चालू दे. हे ऐकून मन्नत आश्चर्याने माहिराकडे बघते आणि म्हणते, पण मिहू, तुझ्या स्वतःच्या आनंदाचं काय? यावर माहिरा कोणतीही भावना न दाखवता म्हणते, माझा आनंद माझ्या कुटुंबात आहे. हे ऐकताच मन्नत रागाने म्हणते, ठीक आहे, जर तुला असंच वाटत असेल तर मीही तुझी शपथ पाळावी आणि कोणालाही काही सांगणार नाही. असं म्हणत मन्नत काही क्षण तिला नाराजीने पाहते आणि निघून जाते. तेव्हाच थोडं पुढे जाऊन थांबते आणि वळून माहिराकडे बघते. काहीशी तिरकी हसत म्हणते, आज तू खरंच मला परकं केलंस मिहू. आता फक्त काही दिवस तुझ्याजवळ राहील. लग्न झालं की मीही निघून जाईल, कारण तुझ्याशिवाय हे घर आम्हाला काळ्या काळोखासारखं वाटेल. क्षणभर थांबून ती पुढे म्हणते, आणि एक गोष्ट अजून, तू हे लग्न फक्त कुटुंबाच्या आनंदासाठी करत असलीस तर यामध्ये ना तू सुखी राहशील ना समोरचा माणूस. असं सांगून मन्नत तिथून बाहेर निघून जाते. मन्नत जाताच माहिरा धडाम करत जमिनीवर बसते आणि स्वतःला घट्ट मिठीत घेऊन तुटक्या मनाने रडायला लागते. दरम्यान बाहेर उभा असलेला माणूस माहिराला रडताना पाहून स्वतःच्या मुठी घट्ट आवळतो. तो समोरून येणाऱ्या मन्नतला गंभीर नजरेने बघतो आणि म्हणतो, हे बरं नाही केलं तुम्ही. असं म्हणत तो गडद नजरेने खाली जिन्याकडे उतरतो. थोड्या वेळाने मन्नत हॉलमध्ये परत येते, जिथे शिखा मॅडम आनंदात सर्वांना मिठाई वाटत असतात. माहिरा आणि समीरचं नातं ठरल्याच्या आनंदात. तेवढ्यात प्रथम तिथं येतो. त्याला पाहून समीर लगेच शिखाजवळ येतो आणि प्रेमाने म्हणतो, आंटी तुम्ही का त्रास घेताय? हे सर्व मी करतो. शेवटी माझं लग्न ठरलंय तर सर्वांचा तोंड मीच गोड करायला हवं. हे ऐकून शिखा मॅडम हसत म्हणतात, अगदी बरोबर बेटा, घे. शिखाजी मिठाईचा डब्बा समीरकडे पुढे करतात. समीर हसत हसत डब्यातून मिठाईचा एक तुकडा घेतो आणि प्रथमकडे जाऊन म्हणतो, चल भाऊ, पटकन तूच आपलं तोंड उघड. समीर जसा प्रथमला मिठाई खायला देतो तसे प्रथम त्याच्या हाताला पकडून हलक्या हसण्यासोबत म्हणतो, तुला माहीत आहे ना मला मिठाई फारशी आवडत नाही. समीर आनंदाने म्हणतो, हो मला माहीत आहे भाऊ, पण हे तुला खावी लागणारच, कारण आज माझं लग्न ठरलं आहे, तेही त्या मुलगीसोबत जिला मी सुरुवातीलाच पसंत केलं होतं. समीर मिठाई प्रथमला खायला देण्याचा प्रयत्न करत राहतो, पण प्रथम त्याला मना करतो. समीर मात्र त्याला खायला देण्यासाठी जोर करत राहतो. तितक्यात राघव जो आपला राग आवरण्याचा प्रयत्न करत होता त्याने रागात समीरला ओरडत सांगितलं, समीर हे काय आहे? जर तो मिठाई नको म्हणतोय तर त्याला जबरदस्ती का करतोयस? राघवचा राग पाहून सगळं वातावरण एकदम शांत होऊन जातं आणि समीर माघार घेत मिठाई टेबलावर ठेवून नाराज होऊन निघून जातो. प्रथम राघवकडे बघून म्हणतो, हे काय केलंस तू? विनाकारण समीरला नाराज केलंस? राघवला ते समजतं आणि तो आपल्याच रागावर नियंत्रण ठेवून सगळ्यांना बघत म्हणतो, सॉरी, मी त्याला आणतोच. प्रथम त्याला थांबवत म्हणतो, तू राहू दे, मीच जातो. असं म्हणत प्रथम तिथून निघून जातो. काही वेळाने प्रथम समीरला घेऊन परत येतो, ज्यावर समीर रागाने राघवला एक नजरेने बघतो आणि बसतो. तेव्हा प्रथम सर्वांना सांगतो, आता मी जातो. शिखाजी विचारतात, पण बेटा इतक्यात? प्रथम हलक्या हसण्यासोबत उत्तरतो, आंटी खरं तर मला एअरपोर्टवर जाऊन माझ्या एका शैतानला घेऊन यायचं आहे. ती खूप जिद्द करत होती येण्यास, म्हणून तिला सांगितलं आणि तीही लग्नात सहभागी होईल. समीर आश्चर्यचकित होऊन विचारतो, तुम्ही कोणाबद्दल बोलत आहात भाऊ? प्रथम शांत आवाजात उत्तरतो, जेव्हा ती येईल तेव्हा भेट, आणि हो, तुला तुझ्या आठवणीत तो प्रसंगसुद्धा येईल. समीर थोडा विचार करत आणि त्याच्या मेंदूला ताण देत काहीच आठवण करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला काहीच लक्षात येत नाही. प्रथम हसत म्हणतो, कसंही असो समीर, जर लक्षात नाही आलं तर मी तिला घेऊन तिथून घर गाठतो आणि तू तिच्याशी उद्या भेट. असं म्हणत प्रथम सर्वांना एक नजर टाकून हसत दरवाजाकडे निघतो. समीर त्याला जाताना मनात म्हणतो, तुमचं समजून घेणं सोपं नाही, पण मी तुमच्याशी. समीरच्या ओठांवर एक तिरकी हसणारी हसू उमटते. तक्षणी प्रवीण जी उभे राहून शिखाजींकडे दोन्ही हात जोडून म्हणतात, आता आम्हालाही निघायचं आहे. उद्या पंडितजींशी लग्नाचा मुहूर्त ठरवून तयारी करायला खूप वेळ लागेल. अविनाश प्रवीणजींना म्हणतो, अंकल जर तुम्हाला ठीक वाटत असेल तर आपण उद्या सर्व पंडितजींना घेऊन लग्नाचा मुहूर्त ठरवू. प्रवीणजी हे ऐकून आनंदाने म्हणतात, हे खूप चांगला प्रस्ताव आहे बेटा, आपण काल सकाळीच येऊ. शिखाजी प्रवीणजींकडे बघून म्हणतात, तर ठरलं भाऊसाहेब, आपल्या दोन्ही मुलींचं लग्न आता एकाच वेळी होईल. असं म्हणत शिखाजी हसत बाहेर जातात. काही वेळाने सगळे घराबाहेर येतात आणि समीर मन्नतकडे काही इशारा करतो. मन्नत त्याला हलक्या हसण्यासोबत उत्तर देते. त्याच्यानंतर समीर कारच्या पुढच्या सीटवर बसतो, तर राघव कोणतेही भाव न दाखवता ड्रायव्हिंग सीटवर बसतो. त्यानंतर प्रवीणजी आणि सरिताजी एक नजर सर्वांना बघून कारमध्ये बसतात आणि राघव कार स्टार्ट करून पुढे जातो.
त्यांच्या निघाल्यानंतर सगळे घरात परत येतात. शिखाजी मन्नतला म्हणतात, बेटा तू सकाळपासून बिझी होतीस, जाऊन आराम कर आणि मन्नूला एकदा पाहून घे. हे ऐकून मन्नत हो म्हणत पायऱ्या चढून आपल्याच रूमकडे जाते. अविनाश मन्नतला जाताना बघत मनात विचार करतो, समीरजी काय इशारा करत होते मन्नूला? ती छोटी खरंच खुश आहे का, किंवा ती आपल्या आणि मम्मीच्या खुशीत या नात्याला स्वीकारते आहे? असाच विचार करत तो शिखाजींकडे वळतो आणि म्हणतो, आई तूही जाऊन आराम कर आणि पंडितजींना फोन करून त्यांना सकाळी येण्यास सांगून दे. शिखाजी उत्तर देतात, हो बेटा मी सांगते, तूही आराम कर. असं म्हणत शिखाजी हलक्या हसण्यासोबत आपल्या खोलीकडे जातात. त्यानंतर मन्नत जेव्हा माहिराच्या खोलीत येते तिला बेडवर झोपलेले दिसते. मन्नत रूमचा दरवाजा बंद करून आपल्या खोलीत येते आणि कपडे बदलण्यासाठी अलमारी उघडते. काही वेळाने ती परत येते, बेडवर बसते आणि तिचं डोकं वर टेकवते. थोड्याच वेळात तिच्या डोळ्यात अश्रू आले आणि ती विचार करते की अविनाशपासून दूर जाणं किती कठीण आहे हे केवळ तीच जाणते. ती त्याच्यापासून दूर राहण्याचा प्रयत्न करत आहे, पण अविनाशचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर फिरताच तिचा प्रयत्न निकामा होतो आणि तिचं हृदय वेदनेने फडफडू लागते. दोन मिनिटांनी मन्नत शांत होऊन जुन्या आठवणींच्या दुनियेत हरवून जाते. त्याचवेळी तिचं लक्ष टेबलावर ठेवलेल्या अविनाशच्या फोटोकडे जातं. तिने हात पुढे करून अविनाशचा फोटो उचलला आणि ओल्या डोळ्यांनी तो पाहू लागली. त्या क्षणी तिने फोटो आपल्या ओठांवर ठेवला आणि तो चुंबन घेत त्याला आपल्या छातीला धरून डोळे बंद केले. थोड्या वेळाने मन्नत हलक्या आवाजात म्हणते, आशा होती की तुमचं हृदय खोलून माझं प्रेम स्वीकारेल आणि आपण एकत्र होऊ. त्यानंतर मन्नत एक मिनिट थांबते आणि वेदनांनी हसून म्हणते, तुमचं नाही म्हणणं पाहून मन खूप दुखलं. तुम्ही किती भोळे आहात, तुम्ही इजहार कधीच समजून नाही घेत. असं म्हणत मन्नत फोटो परत आपल्या छातीला लावते आणि मग तिला विचार येतो. ती फोटो परत टेबलावर ठेवून बेडवरून उभी राहते आणि खोलीतून बाहेर जाते. एक नजर बाजूला फिरवत ती काही दिसत नाही म्हणून ती खाली उतरून डायरेक्ट किचनकडे जाते. किचनमध्ये आल्यानंतर ती काहीतरी शोधत असताना तिला कोणाच्या तरी येण्याचा आवाज ऐकू येतो. तिने पटकन फ्रीजच्या बाजूला जाऊन लपण्याचा प्रयत्न केला आणि पाहू लागली. त्यानंतर तिला अविनाश दिसतो. तो पाणी प्यायला फ्रीजकडे जातो. हे पाहून मन्नत तिथे लपून राहते आणि स्वतःला शांत करण्याचा प्रयत्न करते. अविनाश फ्रीज उघडतो आणि अचानक अस्वस्थ होतो. तो उचलून दिसत असलेले सर्व काही पाहतो, पण त्याला काही दिसत नाही. तो फ्रीजकडे वळून पाणी पिऊ लागतो. पाणी पिऊन झाल्यावर अविनाश बॉटल परत फ्रीजमध्ये ठेवतो आणि उभा राहतो. त्याचवेळी मन्नतचा चेहरा त्याच्या डोळ्यांसमोर फिरतो. अविनाशच्या डोळ्याच्या कोपऱ्यांमधून एक अश्रू बाहेर पडतो आणि तो अश्रू गळून पडण्याच्या आधी अविनाश हलक्या हसण्यासोबत आपले अश्रू हातात घेत म्हणतो, माझे अश्रूही किती विचित्र आहेत. ते त्या व्यक्तीसाठी गळत आहेत जी माझ्यापासून दूर जात आहे. हे जाणूनही की तिचं आणि माझं नातं अधुरं आहे, तरीही या डोळ्यांमध्ये तिच्यासाठी एक बेचैनी आहे. मी इच्छित असतानाही तिला जाण्यापासून थांबवू शकत नाही. मला कळत नाही की तिच्या मनात काय आहे, पण हे मात्र माहीत आहे की जेव्हा ती मला दिसते तेव्हा माझ्या हृदयाला शांतता मिळते. तिच्या गोष्टी, तिचा निरागस चेहरा, छोट्या छोट्या शरारती, तिचं रुसणं आणि मग मनवणं सगळं खूप शांतता देतं. माझ्या स्वतःच्या आईच्या बाबतीत ती विचार करते. आपल्या न असूनही स्वार्थाशिवाय आपल्या आईची काळजी घेते, जे प्रत्येकजण करत नाही. तिच्या बोलण्यात अशी गोष्ट आहे की ती सर्वांच्या हृदयाला जिंकून टाकते. अविनाश म्हणत असताना त्याच्या चेहऱ्यावर एक गोड हसू येतं. त्यानंतर फ्रीजच्या मागे मन्नत अविनाशची सर्व बोलणं ऐकून घेत असते. त्याच्या तोंडून स्वतःसाठी इतक्या चांगल्या गोष्टी ऐकून मन्नत खुश होऊन जाते. त्यानंतर ती चेहरा बाहेर काढून अविनाशला बघते, जो आता उदास होऊन आपला पर्स पाहत होता. त्यानंतर अविनाश आपला पर्स उघडतो आणि त्यात आपल्या पप्पांचे फोटो पाहत म्हणतो, पप्पा, तुमची खूप आठवण येते, पण एकच दुःख आहे की मी तुमच्या शेवटच्या वेळेस तुम्हाला पाहू शकलो नाही, काही सांगू शकलो नाही. तुम्हाला सांगू शकत नाही की मी तुमच्याशी किती प्रेम करतो. तुम्ही माहीत नाही पप्पा, मी कसा स्वतःला मजबूत बनवलं आहे माझ्या बहिणी आणि आईला सांभाळण्यासाठी. प्रत्येक क्षण त्यांच्याच चेहऱ्यावर हसू पाहिजे हाच माझा प्रयत्न असतो की ते तुम्हाला आठवून कधीही दुःखी होऊ नयेत. पण मी स्वतःला कसा रोखू? तुम्ही दिलेला प्रेमळ स्पर्श, तुम्ही दिलेली शिस्त सगळं खूप आठवतं. जेव्हा लहानपणी मी तुमच्याशी उद्धटपणा करणाऱ्या मुलाला मारून आलो होतो तेव्हा कधी कल्पनाही केली नव्हती की पुन्हा तुमचं ओरडणं ऐकायला मिळेल आणि मला कधीच असं वाटलं नव्हतं की मी तुमच्या तोंडून पुन्हा शिस्त ऐकू शकेल. तुम्ही आम्हाला सोडून इतक्या दूर का गेला जिथून तुम्हाला परत आणता येणार नाही? अविनाशचे शब्द अपूर्ण राहतात. त्याच्या गळ्यात अडखळणारा आवाज येतो आणि डोळ्यांतून अश्रू गालावर खाली गळतात. तो काही वेळ पप्पांचे फोटो नजरेत ठेवून बघतो. आज त्याला त्याच्या वडिलांची इतकी कमी जाणवते की त्याचे दुःख डोळ्यांच्या माध्यमातून बाहेर पडते. एका पित्याची कमी काय असते हे फक्त तोच जाणतो. तो कधीही म्हणत नाही की तो पप्पांना आठवत नाही, पण सत्य असं आहे की तो त्याच्या पप्पांना खूप आठवतो. पण तो कधीही आपल्या कुटुंबासमोर कमजोर पडू इच्छित नाही. म्हणूनच त्याने स्वतःला त्यांच्यासमोर मजबूत ठेवले. त्यानंतर मन्नत अविनाशला पित्याच्या आठवणींमध्ये तडपताना बघते आणि तिच्या डोळ्यांतून अश्रू आले. तिच्या बाबतीतही तिच्या पित्याचा चेहरा तिच्या डोळ्यांसमोर घुमतात आणि ती शांतपणे रडायला लागते. माहिराचं रडणं आणि अविनाशची बेचैनी एकत्रित होऊन जाऊ लागते. तो अस्वस्थ होतो आणि म्हणतो, हे अचानक मला इतकी बेचैनी का होत आहे? नंतर एकदम तो विचार करतो, किंवा ही मन्नत तर, असं म्हणत अविनाश आपल्या पप्पांची फोटो खिशामध्ये ठेवतो आणि किचनमधून बाहेर जातो. त्वरित वरच्या मजल्यावर जातो. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा.